लिपिक या पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये एकूण पदे आहेत अठरा हजार शेहेचाळीस. कार्यकारी सहाय्यक हे नवीन नाव आहे, लिपिक जुनं नाव आहे, त्याला आपण क्लर्क असेही म्हणतो. यामध्ये चार विषयाचा अंतर्भाव असणार आहे. मराठी आहे, इंग्लिश विषय आहे, गणित बुद्धिमत्ता आणि सर्वात शेवटचा चौथा जो क्रमांकाचा आहे त्याला जीके, त्याला आपण सामान्य ज्ञान असंही म्हणतो. त्यामध्ये विविध विषय उपघटकाचा समावेश आहे. महाराष्ट्र भूगोल असेल, महाराष्ट्राचा इतिहास, राज्यघटना आणि चालू घडामोडी तसेच महानगरपालिकेवरती प्रश्न विचारले जाणार आहेत. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला डिटेलमध्ये माहिती पाहायची मराठी या विषया विषयाबद्दल कोणते संदर्भ ग्रंथ वापरायचे आहे, कोणते पुस्तकं तुम्हाला रेफर करायचे, जेणेकरून पंचवीस पैकी पंचवीस मार्क आपल्याला पडणार आहेत. पंचवीस प्रश्न असणार आहेत, प्रत्येकी पंचवीस चूक शंभर, चार विषय आहेत, शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता असणार आहेत. तर मराठी विषय आपल्याला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहायचा आहे. त्याकरिता तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळणार आहे. कालच्या जाहिरातीनुसार जी नवीन पदे ऍड झालेली आहेत, लिपिक या पदाची अठराशे सेहेचाळीस पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता आणि जीके या सर्व विषय आपल्याला प्रत्येकी पंचवीस प्रश्न यावरती विचारले जाणार आहे. एक प्रश्न दोन गुणाकरिता. तर डबल अकॅडमी मध्ये मुंबई मनपा बॅच दोन हजार चोवीस करिता लिपिक पदाकरिता बॅच सुरू करण्यात आलेली आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे, दररोज लाईव्ह क्लास असणार आहे, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे, टेस्ट सिरीज तसेच पीवायक्यू क्वेश्चन पण आपण बॅच मध्ये घेणार आहोत. तसेच सर्व विद्यार्थ्यांना ई नोट्स मोफत मिळणार आहे जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत. तसेच रक्षाबंधन निमित्त आपल्या अकॅडमीमध्ये ऑफर ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये विविध कोर्सेस, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस असेल, अंगणवाडी सुपरवायझर, आयसीडीएस विषयासह सर्व विषय शिकवले जाणार आहेत. नेक्स्ट आहे स्वच्छता निरीक्षक batch, N A N M J N M batch, staff nurse संदर्भात आहे, प्रयोगशाळा बॅच किंवा डीएसएफएल बॅच, या सर्व बॅचेस वरती पन्नास टक्के ऑफर देण्यात आलेली आहे. या सुवर्ण संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यायचा आहे. तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे. ठीक आहे, आपण आता मराठी या विषयाचा बद्दल बोलूया. मराठीमध्ये मराठी या विषयाचे एकूण पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहेत. लिपिक या पदाबद्दल आपण बोलत आहोत. मुंबई महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात आहे त्याविषयी पंचवीस प्रश्न असणार आहेत. पन्नास गुण, एका प्रश्नाला दोन गुण असणार आहे. ठीक आहे, तर मराठीला सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याला क्लास जॉईन तर करायचंच आहे, क्लास सोबत आपल्या नोट्स पण महत्वाच्या आहेत, त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. यामध्ये महत्वाचा जो संदर्भ ग्रंथ आहे मोरा वाळिंबे या लेखकांचं तुम्ही पुस्तक रेफर करायचं आहे. त्यानंतर शब्द संग्रहाकरिता आपल्या अकॅडमीच्या शब्दसंग्रहाच्या नोट्स अवेलेबल आहेत, तुम्ही पोस्टाने पण मागू शकता, फ्री चार्ज आहे. शब्दसंग्रहाकरिता डबल ओ अकॅडमीच्या नोट्स आहे, सर्व यामध्ये अंतर्भाव करण्यात आलेला आहे. समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतील एका शब्दाबद्दल ते सर्व अंतर्भाव करण्यात आलेला आहे. तसेच महत्वाचं आहे तुम्हाला पंचवीस पैकी पंचवीस मार्क कसे मिळवायचे, यामध्ये I B P S pattern जर असेल तर तुम्हाला जो पॅराग्राफ दिलेला आहे त्या त्याची पण प्रॅक्टिस करणे आवश्यक आहे. पाच मार्काला प्रश्न उत्तरे विचारली जातात उतार्यावरील, तर वीस मार्काला वीस मार्कामध्ये पंधरा मार्काचं ग्रामर आणि पाच मार्कावरती शब्दसंग्रह विचारण्यात येते. यामध्ये पूर्ण टॉपिक आपण शिकणार आहोत. मराठीमधील वाक्याचे प्रकार असतील, प्रयोग असेल, जे महत्वाचे टॉपिक आहेत, अलंकार किंवा शब्दसिद्धी, शब्दशक्ती, हे जे महत्वाचे प्रकरण आहेत मराठीमध्ये सर्व विषय आपल्या बॅच मध्ये शिकवले जाणार आहेत. तसेच पीवायक्यू पण आपण बॅच मध्ये घेणार आहोत. एमसीक्यू संभाव्य प्रश्न पण असणार आहे. सहा महिन्याची बॅच असणार आहे. पंधराशे रुपये आपल्याला फी ठेवण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना अकॅडमीच्या नोट्स मागवायच्या आहेत त्यांनी जो कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यावरती संपर्क करायचा आहे. तसेच मराठीचे एमसीक्यू पण अवेलेबल आहे. पाच हजार एमसीक्यू आहेत मराठीचे, आपल्याला प्रॅक्टिस करण्याकरिता हे अवेलेबल करण्यात आलेले आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण. आपल्या अकॅडमीमध्ये शिक्षक पात्रता परीक्षेकरिता बॅच सुरू करण्यात आलेली आहे. त्यांच्या ज्या नोट्स आहेत विविध विषयाच्या, जीके नोट्स असेल, मराठी नोट्स, गणित नोट्स, विज्ञान विज्ञानाच्या नोट्स आहेत, बालमानसशास्त्र या विषयाच्या एमसीक्यू प्लस नोट्स, तसेच परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र या विषयाचे पण एमसीक्यू प्लस नोट्स अवेलेबल आहेत. ज्या विद्यार्थ्यांना घरपोच मागवायचे आहेत त्यांनी अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, तुम्हाला नोट्स अवेलेबल होऊन जातील. डिलिव्हरी चार्ज फ्री आहे. ठीक आहे, परत एकदा सांगतो, आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत त्यावरती पन्नास टक्के ऑफर आहे. तुम्हाला आजच्या आजच ऍडमिशन घ्यायचं आहे, त्या ऑफरचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांचे आभार. परत एकदा जाता जाता सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळत जातील. ओके, thank you सर्वांचे.